जय शिवराय मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी निबंध. चला तर मग पाहूया. मराठा साम्राज्याचे जनक आणि प्रतापी राजा म्हणून छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्रासोबतच भारत व संपूर्ण जगासाठी आदर्श आहेत. आपल्या महाराजांची जयंती दरवर्षी एकोणीस फेब्रुवारीला साजरी केली जाते. महाराजांनी अतिशय कमी वयात आपली जबाबदारी समजून स्वराज्यासाठी कार्य केले. छत्रपती शिवाजी महाराज यांना मराठी साम्राज्याचे संस्थापक म्हटले जाते. शत्रूविरुद्ध लढ्याकरता महाराष्ट्रातल्या डोंगरदऱ्यामध्ये अनुकूल असलेली गनिमी काव्याची पद्धत वापरून त्यांनी तत्कालीन विजापूरची आदिलशाही, अहमदनगरची निजामशाही आणि बलाढ्य मुघल साम्राज्यशाही यांच्याशी लढा दिला आणि मराठी साम्राज्याचे बीजारोपण केले. शिवरायांच्या काळात प्रजा सुखी आणि समृद्ध होती. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसला महाराष्ट्रातील पुण्यात असलेल्या जुन्नर तालुक्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. एक आदर्श शासनकर्ता, उत्कृष्ट योद्धा व सहिष्णू राजा म्हणून त्यांनी भारतीय आणि विशेषत्वाने महाराष्ट्रीयन इतिहासात आपला विशेष ठसा उमटवला आहे. शिवरायांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले आणि आईचे नाव जिजाबाई असे होते. ज्या काळात शिवरायांचा जन्म झाला त्यावेळी अनेक परकीय सत्ता महाराष्ट्रात धुमाकूळ माजवत होत्या. मुघलांच्या कैदेत लाखो मराठा सैनिक खितपत पडले होते. स्त्रियांची अब्रू लुटली जात होती. अनेक बायकांचा कुंकवाचा धनी मारला जात होता. शेतकऱ्याचा कोणी कैवारी नव्हता. शिवरायांच्या जन्मामुळे गेल्या कित्येक वर्षापासून अंधारात चाचपडणाऱ्या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू प्रकाशाचे किरण पसरू लागले. वयाच्या सोळाव्या वर्षापासून शिवरायांनी स्वराज्याची सूत्रे आपल्या हाती घेतली आणि स्वराज्याची घोडदौड सुरू झाली. शिवरायांच्या या कार्यात त्यांना अनेक सहकाऱ्यांची साथ लाभली. तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, शिवा काशीद, मुरारबाजी, येसाजी कंक यासारख्या अनेक सवंगड्यांनी लढाईच्या काळात शिवरायांच्यासाठी आपल्या प्राणाचेही बलिदान देताना मागे पुढे पाहिले नाही. शिवरायांच्या पूर्वी अनेक राजे होऊन गेले. शिवरायानंतरही अनेक राजे उदयास आले, पण सर्वात आदर्श राजा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना ओळखले जाते. याचे कारण आहे त्यांचे स्वराज्याबद्दल असणारे प्रेम, निष्ठा, पराक्रम आणि निष्कलंक चरित्र. शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही हात लागता कामा नये असे म्हणत शेतकऱ्यांवर जीवापाड प्रेम करणारे व परस्त्रीला आई समान मानणारे हे एकमेव प्रजादक्ष राजे होते.
छत्रपती शिवाजी महाराज आपल्या मावळ्यांसोबत नेहमी प्रेमाने व आपुलकीने वागत असत. ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता घरदार विसरून ते आपल्या मावळ्यासोबत स्वराज्यासाठी दिवस रात्र झटायचे. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी साली आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत स्वर्गवासी झाले. परंतु अवघ्या तीनशे चव्वेचाळीस वर्षानंतर आजही महाराष्ट्रीयन जनतेच्या मनामनात ते जिवंत आहेत. जय भवानी, जय शिवाजी. तर मित्रांनो, असेच निबंध, भाषणे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत रहा Adiras world. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.